नमस्कार, दीर्घायु आयुर्वेदामध्ये मी Dr.Dandekar's Deerghayu ayurved आपलं स्वागत करतो. आज आपण विचार करणार आहोत मायग्रेन आणि आयुर्वेद. बरेच वेळा आपण ऐकतो की अरे मला मायग्रेनचा त्रास आहे, मायग्रेनचा त्रास आहे म्हणून मी घरी झोपलोय. तर हे मायग्रेन म्हणजे नक्की आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय, त्याचे उपचार काय आहेत, त्याची कारणं काय आहेत आणि त्याची लक्षणं काय आहेत, त्याचा आज आपण या व्हिडिओमध्ये विचार करूया. मायग्रेन म्हणजे आयुर्वेदानुसार अर्धावभेदक. आयुर्वेदामध्ये अकरा प्रकारचे शिरोरोग सांगितले, त्यातला एक म्हणजे मायग्रेन अर्धावभेदक. हा होतो कशामुळे, त्याची कारणं काय आहेत ते आपण डिटेल्समध्ये बघूया. आयुर्वेद सांगतो की दिवसा झोपल्यामुळे किंवा रात्री जागरण केल्यामुळे मायग्रेन किंवा अर्धावभेदक होऊ शकतो. त्याचबरोबर लघवी संडासला होत असताना ते थांबवून ठेवणे, पाण्यामध्ये सारखे डुंबत राहणे, एसी किंवा फॅन ह्यांचा एक्सपोजर म्हणजे त्याच्या खाली सतत बसणे किंवा ते डायरेक्ट वारा अंगावर येईल, त्याचा झोत अंगावर येईल अशा ठिकाणी बसणे, मनस्ताप, उंच म्हणजे मोठ्या आवाजात बोलणे यासारख्या कारणांमुळे अर्धावभेदक होऊ शकतो. त्याचबरोबर वेळी अवेळी खाणे, अतिरिक्त मसालेदार, तेलकट पदार्थ, जंक फूड हे खाल्ल्यामुळे देखील अर्धावभेदक होऊ शकतो. स्ट्रेस, मनस्ताप ह्याच्यामुळे देखील अर्धावभेदक मायग्रेन व्हायला मदत होते. याचबरोबर दोन वेगळी कारणं आयुर्वेदामध्ये सांगितली आहेत जे आपण रोजच्या वापरामध्ये किंवा आपल्या डेली रुटीनमध्ये दिसतात. त्यातलं एक कारण आहे सतत खाली पाहणे. आताच्या काळामध्ये मोबाईलचा वापर वाढला आहे, त्यामुळे आपण मोबाईल घेऊन सतत खाली बघत असतो. दुसरं कारण आहे हिरव्या पालेभाज्यांचं अतिप्रमाणात सेवन. हो, हिरव्या पालेभाज्या जर अतिप्रमाणात खाल्ल्या गेल्या तर आयुर्वेदानुसार अर्धावभेदक होऊ शकतो. त्याचबरोबर दवामध्ये फिरणे हे देखील अर्धावभेदकासाठी एक कारण होऊ शकतं. अतिमद्यपान हे मायग्रेनसाठी सहाय्य करतं, त्यामुळे अतिमद्यपानही टाळलं गेलं पाहिजे. मग मायग्रेनची लक्षणं कोणती आहेत? तर मायग्रेनमध्ये अर्ध डोकं दुखतं किंवा सडनली डोकं दुखायला चालू होतं, डोकं एखाद्या कोणत्या तरी शस्त्राने कापल्यासारखं वाटतं किंवा मेंदू घुसळला जातोय असं वाटत राहतं, व्होमिटिंगचं सेन्सेशन होतं, म्हणजे उलटी होत नाही पण उलटी होते असं वाटत राहतं. आता हे होतं कशामुळे? तर आपण जर वरची सगळी कारणं बघितली तर मेन कारण आहे की वात, वाताचा प्रकोप होतो आणि त्यामुळे अर्धावभेदक होतो. पण त्याचबरोबर कफ आणि पित्त देखील त्याला मदत करतं. बरं, हे कोणत्या वेळेला सुरू होतं, त्याची कोणती ठराविक वेळ आहे का? तर जर ते पित्तानुबंधी असेल तर दुपार नंतर चालू होतं आणि जर त्याला कफ मदत करत असेल तर सकाळनंतर चालू होतं. हे एपिसोडिक पण असू शकतं, कधी दहा दिवसांनी, कधी पंधरा दिवसांनी, कधी महिन्यांनी येतं आणि येतं तसंच ते शांतही होतं.
मग याचे उपचार काय आहेत? तर आपण कारणं तर बघितली, तर त्या कारणांना टाळलं गेलं पाहिजे. सतत खाली बघायचं टाळलं गेलं पाहिजे. अतिप्रमाणात पालेभाज्या खायच्या सोडल्या पाहिजेत. लघवी संडासला योग्य वेळेला गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपला स्ट्रेस कमी करण्यासाठी प्राणायाम, व्यायाम याचाही आधार घेतला पाहिजे. जेवणाच्या वेळा फॉलो केल्या पाहिजेत. योग्य प्रमाणात झोप घेतली पाहिजे. म्हणजे आपल्या डे टू डे लाईफमध्ये ही खूप सोपी उपाययोजना आहेत, खूप सोपे उपचार आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला मेडिसिन घेणं, औषधं घेणं टाळता येऊ शकतं. पण जर आजार जुनाट असेल आणि ह्या प्रयत्नांनी यश येत नसेल तर आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरना भेटा. त्यांच्याकडे सूतशेखर, चंद्रकला, कामदुधा, अविपत्तिकर चूर्ण यासारख्या औषधांच्या साहाय्याने ते तुमचं अर्धावभेदक ट्रीट करू शकतात, त्याच्यावर उपचार करू शकतात. याचबरोबर पंचकर्मामध्ये नस्य, बस्ती, शिरोधारा यासारख्या उपचारांनी आपण मायग्रेनवरती, अर्धावभेदकावरती मात करू शकतो आणि या शस्त्राप्रमाणे कापल्यासारखं किंवा घुसळल्यासारख्या वेदना कायमस्वरूपी आपण बऱ्या करू शकतो. धन्यवाद.